मी श्री मिलिंद वामन कांबळे, सामाजिक कार्यकर्ता, सैदापूर भागातील. मागे हा विषय मी मांडला होता, चिपळूणकर तंबाखू कारखाना स्थलांतरित करावा म्हणूनसाठी. त्याचं पंधरा ऑगस्टला मी आत्मदहन ठेवलं होतं. त्या आत्मदहन मी कॅन्सल करण्यात आलं दबावाखातीर. आणि आता मी उपोषणाला बसलेलो आहे, चिपळूणकर कारखाना स्थलांतरित लवकरात लवकर करावा म्हणूनसाठी. त्याच्यावर कारवाई केली नाही त्या लोकांनी, कारवाई करा म्हणलं तर पण केली नाही आहे. आणि दुसरा विषय आर एम सी प्लांट, पर्यावरण प्रदूषण असं उल्लंघन केलं या लोकांनी. तर मला वाटतं आर एम सी प्लांटचं पण त्यांनी त्यांच्यावर कारवाई करून देखील त्यांनी काही केलेलं नाही आहे. आर एम सी प्लांट आहे त्या जागेवर आहे आणि अजून बी ते पर्यावरण दूषित करतेच. आणि तिसरं आहे यवतेश्वर प्रमोद लॉज बेकायदेशीररित्या अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. तर त्याचे ते बांधकाम ते त्वरित त्याच्यावर कारवाई करा म्हणून सांगितलं होतं, त्यांनी काही कारवाई केलेली नाही. ते बे
नाही नाही अना अनधिकृत बांधकाम म्हणजे त्यांनी नेमकं काय केलंय?
त्यांनी प्रमोद लॉजचं बांधकाम हे डायरेक्टली बाहेर आणून म्हणजे रोडच्या कडेला घासून बांधलेलं आहे. आणि ते बांधकाम आहे की सर्वे नंबरला ती जागा नसताना त्यांचं कुठेही नाव नाही, आड्डला उतारायला पण नाव नाही, गावठाणमध्ये कुठेही नाव नाही, सर्वे नंबरला नाव नाही, तरी पण यांनी बांधकाम केले तिथं.
मग ती जागा आहे कोणाची मग?
ही मालकी हक्काची जागा नसताना यांनी बांधलं कसं?
मग शासकीय जागा आहे का ती?
शासकीय पण नाही आहे तरी पण यांनी बांधकाम केलेलं आहे.
मालकी हक्क त्यांचा पण नाही, त्यांची पण जागा नाही, शासनाची पण नाही, मग आहे कोणाची?
हा नाही आहे, ग्रीन झोनमध्ये येते, म्हणजे ग्रीन झोन काहीतरी विषय आहे तो.
बरं.
मग त्यांनी हे बांधकाम करायला परमिशन दिली ना, आम्ही त्यांना बोलवतो तुमचं बांधलं कसं, तर ते म्हणजे आम्ही कोर्टात मध्ये कारवाई केली.
हां
हे त्यांनी खोटं सांगितले की कोर्टामध्ये आमची केस चालू आहे.
हां
त्याचा माहिती अधिकार काढला तेव्हा मध्ये हे दिसलं यवतेश्वरचा प्लॅन की त्यांनी बेकायदेशीर बांधकाम केले.
बरोबर. सदर बांधकामाची परमिशन यवतेश्वर ग्रामपंचायतकडनं त्यांनी घेतली आहे का? त्यांना मिळालेली आहे का?
नाही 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 त्या मॅडमनी तिथं जाऊन मी चौकशी केली, ते मॅडम प्रज्ञा माने म्हणूनसाठी आहेत, त्यांची चौकशी केली, ते म्हणजे आमच्या ग्रामपंचायतला अड्ड्याला पण त्याचं उतारा नाही आहे आणि नावच नाही, सर्वे नंबरला बी त्यांची नोंद नाही आहे. हे बेकायदेशीर आणि अनधिकृत बांधकाम आहे हे समोर आलेलं आहे, म्हणूनसाठी त्याच्यावर कारवाई करा म्हणून बोललो होतो, पण त्या लोकांनी केलेली नाही. नुसते मला नोटीस कडून आत्मदहन माझं रद्द करण्याचा प्रयत्न केला होता. आता परत मी उपोषणाला बसलोय त्याच्या बाबतीत.
आता तुमची काय काय मागणी?
आता या तिन्ही मागण्या मान्य झाल्या मी उठतच नाहीये.
ओके.